आता आम्ही लाईनीत उभं राहिलेलो आहोत आणि दर्शन आता आतमध्ये आम्ही घेणार आहोत आणि तुम्हाला दाखवणारच आहे मी. हे बी बजाव. द्वारिकेची मूर्ती आली भीमा तेरी, लाडका तो हरी यशोदेचा. गोकुळात याने चोरी केली फार, म्हणून सुमारू उभा केला. जय हरी माऊली. सुमारे 240 वर्षापूर्वी जुना असा कान्होजी आंग्रे या काळातील एक ऐतिहासिक असा अलिबाग तालुक्यातील वरसोली या गावामध्ये हा मंदिर आहे. हा मंदिर कान्होजी आंग्रे यांच्या सून नर्मदा आंग्रे यांनी या मंदिराची बांधणी केली. त्यानंतर 2004 साली विश्वस्त मंडळाच्या ताब्यात आले. त्यानंतर त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा केला. तर चला मग जाऊया आपण अलिबाग तालुक्यातील वरसोली या गावामधील विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. या मंदिराला जी यात्रा असते, यात्रा बघण्यासाठी. श्री क्षेत्र विठ्ठल रुक्मिणी मंदिराची रचना ही प्रति पंढरपूर सारखी करण्यात आलेली आहे. त्यामुळे याच वरसोली गावाला प्रति पंढरपूर म्हणून देखील ओळखले जाते. आषाढी व कार्तिक एकादशीला मंदिराला यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. पंढरपूरला जाणे शक्य नसलेल्या भाविकांना या ठिकाणी दर्शन घेता येईल.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या वंगा विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड.
हे मंदिर 100 फूट रुंद व 40 फूट लांब आहे. मंदिरातील विठ्ठल रुक्मिणीचा गाभा हा पूर्ण दगडी बांधकाम केलेला आहे. मंदिराच्या समोर एक छोटेसे गरुड मंदिर आहे. तसेच बाजूला तुळशी वृंदावन व दीपमाळ आहे.
मंदिराचा भव्य असा सभामंडप असून त्याच्या पुढील भागात विठ्ठल रुक्मिणीचा शयनकक्ष, पालखी कक्ष तसेच गरुड खांब आहे. मंदिराला प्रदक्षिणा मारण्यासाठी व पालखी फिरवण्यासाठी मार्ग केलेला आहे.
तुझी सावली गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नानावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाला करांची विठू माऊली.
पंढरी पंढरी ग अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची नगरी नगरी ग विठुरायाची नगरी नगरी ग. असा गेलो मी पंढरीला ग, असा गेलो मी पंढरीला ग, स्वादी विठूची विटेवर.